श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, होळीच्या या शुभप्रसंगी जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला या झाडांना स्पर्श करून करोडपती होण्यापासून रोखू शकणार नाही. होळीच्या दिवशी या झाडांना स्पर्श करून प्रत्येकजण रातोरात करोडपती बनतो आणि त्याचे भाग्य चमकते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 3 झाडांबद्दल सांगेन. जर तुम्ही होळीच्या दिवशी या 3 झाडांपैकी कोणत्याही एका झाडाला स्पर्श केला तर तुमची गरिबी त्वरित संपेल. यामध्ये तुम्हाला भोग देखील अर्पण करावा लागेल आणि नंतर या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती देईन. मी तुम्हाला सांगेन, व्हिडिओ सुरू ठेवा, व्हिडिओ सुरुवातीच्या शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. पहा, आपल्या हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना देव आणि देवी मानले जाते. आपण त्यांची पूजा करतो, त्यांचे शास्त्र वाचतो, परंतु विज्ञान असेही म्हणते की झाडे आणि वनस्पती मानवांना मोफत ऑक्सिजन देतात. पूर्णपणे झाडे आणि वनस्पती आपल्याला मोफत ऑक्सिजन देतात. झाडे आणि वनस्पती आपल्याला हवामान देतात आणि आपण उत्सर्जित करणारे सर्व कार्बन डायऑक्साईड आणि अशुद्धता तेही हवा त्यांच्या आत शोषून घेतात. झाडे आणि वनस्पती स्वतः गरम असतात. आपण उन्हाळ्यात जळतो, पण तो माणसांना थंड सावली देतो आणि झाडे आणि वनस्पती आपल्याला जाळण्यासाठी अनेक प्रकारचे फळे, फुले आणि लाकूड देतात. म्हणून आपल्याला शास्त्रांमध्ये झाडे आणि वनस्पती खूप फायदेशीर असल्याचे म्हटले आहे. झाडे आणि वनस्पतींद्वारे, औषधी वनस्पतींद्वारे अनेक रोगांवर मोफत उपचार करता येतात. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाने देखील झाडे आणि वनस्पतींना खूप महत्त्व दिले आहे. झाडांमध्ये पिंपळाच्या झाडाला झाडांचा राजा म्हटले जाते, कारण पिंपळाच्या झाडाचे वय इतर झाडांच्या तुलनेत खूप जास्त आहे. भगवान श्रीकृष्णाने स्वतः गीतेत म्हटले आहे की सर्व झाडांमध्ये मी पिंपळाचे झाड आहे, कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडातच राहतात. म्हणून होळीच्या दिवशी जर तुम्ही आजच्या व्हिडिओ पाहिला तर आजच्या व्हिडिओचा विषय खूप सुंदर आहे. आजच्या व्हिडिओचा विषय खूप पवित्र आहे. होळीच्या दिवशी तुम्ही या झाडाला स्पर्श केला पाहिजे. तुमचे गरिबी, रोग, दोष आणि सर्व प्रकारचे विकार संपतील. मित्रांनो, आपल्या धर्मात अशी अनेक झाडे आहेत, असे अनेक प्रकारची झाडे आहेत जे फायदेशीर आणि शुभ मानले जातात. ही झाडे माणसाचे सर्व प्रकारचे दुःख दूर करतात, समस्या दूर करतात आणि त्या दूर करण्यास सक्षम आहेत. मी तुम्हाला अशा 3 पवित्र वनस्पतींबद्दल सांगेन ज्यांना होळीच्या दिवशी संध्याकाळी स्पर्श करावा लागतो आणि त्यासोबतच तुम्हाला एक कापूर आणि एक लवंग ठेवावी लागते. मी ही सर्व माहिती तुम्हाला नवरात्रीतही सांगितली होती, पण नवरात्रीत मी तुम्हाला युक्त्या सांगितल्या नव्हत्या. मी तुम्हाला अशा युक्त्या सांगत आहे की त्यासोबत तुम्हाला एक कापूर आणि एक लवंग ठेवावा लागेल आणि तुम्हाला तिथे यावे लागेल, तुम्हाला ते तिथे ठेवावे लागेल आणि या झाडाखाली ते जाळावे लागेल. आणि मी तुम्हाला लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या समस्या या झाडाला अर्पण करा. म्हणजे जर तुम्ही तुमच्या समस्या या झाडाला सांगितल्या तर तुमची गरिबी क्षणार्धात दूर होईल. ही खूप चांगली माहिती आहे. मी या व्हिडिओमध्ये सर्व प्रेक्षकांना ती माहिती सविस्तरपणे सांगेन. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला सर्वोत्तम व्हिडिओंच्या सूचना प्रथम मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने लिहा हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मित्रांनो, होळीच्या शुभेच्छा. पहा, जर कठोर परिश्रम करूनही तुम्हाला दिवसाला रुपयाऐवजी 0 कमवत असाल आणि तीच व्यक्ती कमी काम करून 2000 कमवत असेल तर कोण चांगले आहे, 2000 कमवणारा की 1 रुपया कमवणारा? 2000 कमवणारा माणूस सर्व गोष्टींमधून लवकर पैसे काढण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय वापरतो. मित्रांनो पहा, मी माझ्या चॅनलद्वारे तुम्हाला सर्वांना चांगली माहिती शिकवते. बरेच लोक कमेंट करतात आणि आम्हाला विचारतात की आम्हाला एकदाचे पैसे का मिळत नाहीत, आपण आपला उदरनिर्वाह व्यवस्थित करू शकत नाही, आपले शेजारी लाखो रुपये कमवत आहेत, मग हा आपल्या नशिबाचा दोष आहे का? पहा, तुम्ही कठोर परिश्रम करून नशीब दूर करू शकता, पण भूतकाळात जर आपल्यामुळे कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडली असेल किंवा आपल्या कुंडलीत कोणत्याही प्रकारचा दोष दिसून आला असेल तर आपण ते काढून टाकण्याचे काम करतो. किंवा झाडे आणि वनस्पती. मित्रांनो, ही झाडे आणि वनस्पती कितीही झाडे असली तरी होळीच्या दिवशी जर तुम्ही या 3 झाडांपैकी कोणत्याही एका झाडाला स्पर्श केला तर तुमच्या आयुष्यातील दोष दूर होतील. जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या व्यक्तीने किंवा शाप दिला असेल तर ही झाडे आणि वनस्पती ते स्वतःमध्ये शोषून घेतात किंवा ते स्वतःमध्ये ओढून ते तुमच्या शापामुळे त्यांची फांदी तोडतात, म्हणजेच त्यांची छोटी फांदी सुकते आणि तुमच्या समोरच्या व्यक्तीने तुम्हाला शाप दिला होता त्या शापामुळे आणि तुम्ही जाऊन या झाडाला स्पर्श करता, मग तुमचा शाप या झाडांमध्ये जातो, त्याची एक फांदी सुकते, तुम्हाला ते स्वतः दिसेल. होळीच्या दिवशी तुम्ही या झाडाला स्पर्श करताच तुमच्या आयुष्यात असा बदल होईल की तुमचे काम वेळेनुसार पूर्ण होण्यास सुरुवात होईल. म्हणून मी तुम्हाला झाडाबद्दल सांगते. पण मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला होळीच्या दिवशी भगवान शंकरजींना तुमच्या घरी आमंत्रित करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने लिहा हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मित्रांनो, मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये आधीच सांगितले आहे की नवरात्रीच्या वेळी हे पारिजात वृक्ष खूप चांगले मानले जाते. समुद्रमंथनातून पारिजात वृक्षाची उत्पत्ती झाली. तुम्हा सर्व प्रेक्षकांना हे माहीत असेलच की जे देवराज इंद्रांच्या नंदनवनात स्थापित झाले होते ते निश्चितच देवराज नंदन ते निश्चितच देवराज इंद्रांच्या नंदनवनात स्थापित झाले होते आणि असे मानले जाते की ते स्वर्गात स्थापित आणि ठेवले गेले होते. मानवजातीच्या कल्याणासाठी भगवान श्रीकृष्णाने पारिजात वृक्ष पृथ्वीवर आणला होता. जर तुमच्यापैकी कोणत्याही हिंदू बांधवाला याबद्दल माहिती असेल तर तुम्ही सत्यभामाची कथा वाचली तर तुम्हाला नक्कीच माहिती मिळेल. तुम्ही ते जीमध्ये शोधून देखील पाहू शकता. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने या झाडाला स्पर्श केला आणि त्याच्या शरीरात कितीही थकवा असेल तर तो लगेच निघून जातो. बरेच लोक थकल्यासारखे वाटल्यावर या झाडाला स्पर्श करतात. आमच्या चॅनलमध्ये बरेच लोक राजकारणाच्या क्षेत्राशी जोडलेले आहेत, धर्माच्या क्षेत्राशी जोडलेले आहेत. तर मित्रांनो, या झाडाखाली काळजीपूर्वक ऐका. होळीच्या दिवशी तुम्हाला या झाडाखाली जावे लागेल आणि तुम्हाला येथे तुपाचा दिवा लावावा लागेल. जर तुम्ही तुपाचा दिवा लावला तर जर तुम्ही ते पेटवू शकत नसाल तर काही फरक पडत नाही. मित्रांनो, तुम्ही कोणताही तेलाने दिवा लावू शकता. तुम्ही मोहरीच्या तेलाने दिवा लावू शकता. तुम्ही नारळाच्या तेलाने दिवा लावू शकता. मित्रांनो, तुम्हाला एक लवंग आणि एक कापूर ठेवावा लागेल आणि तुम्हाला तुमची इच्छा सांगावी लागेल की हे झाडांच्या राजा, कृपया आमची ही इच्छा पूर्ण करा. तुम्हाला तिथे ती इच्छा सांगावी लागेल जेणेकरून तुमची इच्छा पूर्ण होईल. आणि इच्छा सांगितल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला त्या झाडाला स्पर्श करावा लागेल आणि या झाडाला स्पर्श केल्यानंतर पारिजात वृक्षाला लोणी अर्पण करायचे असते. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी स्वतः पारिजात वृक्षात राहतात. शास्त्रानुसार हे भगवान कृष्णाचे एक रूप असल्याचे देखील म्हटले जाते, कारण भगवान कृष्णाने मानवजातीच्या कल्याणासाठी नंदन येथून पारिजात वृक्ष आणला होता. म्हणून त्याला स्पर्श केल्यास जर तुमच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचा शाप असेल, कोणती तरी तुमच्यावर वाईट नजर टाकली असेल ज्यामुळे तुमच्या बंद नशिबाचे कुलूप उघडत नसतील, तर तुम्हाला तुमच्या बंद नशिबाचे कुलूप उघडावेसे वाटते, तुमचा शाप कापला जाईल. जर तुमच्याकडे शनिदोष असेल आणि तो देखील काढून टाकला गेला तर या झाडाला स्पर्श करा आणि तुम्हाला तुमची इच्छा सांगावी लागेल की हा आपला शाप आहे आणि त्यामुळे शनिदोष आणि आपली गरिबी दूर झाली पाहिजे. या झाडाला स्पर्श करताना तुम्हाला प्रार्थना करावी लागेल आणि तुम्हाला एक लवंग आणि एक कापूर जाळून त्यावर एक लवंग लावावी लागेल आणि तुम्हाला लोणी अर्पण करावे लागेल. तुम्ही फक्त पहा की त्याच क्षणापासून तुमचे शरीर हलके वाटू लागेल आणि तुम्हाला तुमचा शाप मिळेल. मित्रांनो, आता तुमच्यापैकी बहुतेक लोक म्हणतात की मॅडम, आमच्या घरी येत नाहीत, जवळपास पारिजात वृक्ष नाही, तर आपण काय करावे? तर मी तुम्हाला सर्व प्रेक्षकांना दुसऱ्या झाडाबद्दल सांगते. दुसरे झाड म्हणजे अंजिराचे झाड. मी येथे अंजिराचे झाड इतके महान का म्हटले आहे, कारण अंजिराच्या झाडाला स्वतः भगवान नरसिंह देवांचा आशीर्वाद आहे. अंजिराच्या झाडाला स्वतः भगवान नरसिंह देवांचा आशीर्वाद मिळाला आहे. त्याला नरसिंह देवांचं वरदान मिळालं आहे, कारण नरसिंह देवांनी स्वतः अंजिराच्या झाडाला आशीर्वाद दिला आहे की मी फक्त तुमच्या झाडावर राहीन आणि त्यासोबत माता लक्ष्मी देखील राहतील.
तेही राहतील. आम्ही तुमच्या झाडावर राहू. आणि असेही म्हटले जाते की मित्रांनो, जर एखाद्या मृत शरीराला अंजिराच्या झाडाजवळ नेले तर ते झाड त्याची सर्व हाडे शोषून घेते. त्यापैकी अनेकांना ही लोककथा माहिती असेलच, ती ऐकली असेलच. ती सांगते की जर कोणत्याही माणूस मेला आणि त्याला अंजिराच्या झाडाजवळ नेले गेले तर त्याची सर्व हाडे अंजिराच्या झाडाने शोषून घेतली जातात. म्हणून भगवान नरसिंहदेव यांनी अंजिराच्या झाडाला खूप आशीर्वाद दिले आहेत. म्हणून तुम्हाला होळीच्या दिवशी म्हणजे संध्याकाळी तुम्हाला गुलारच्या झाडाजवळ जावे लागेल. तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता. जर तुम्ही तुपाचा दिवा लावू शकत असाल तर तो तुम्ही लावू शकता किंवा तुम्ही तिळाचे तेल देखील लावू शकता. तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. जर गुलारच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावला तर तो खूप शुभ मानला जातो. म्हणून तुम्हाला तिळाच्या तेलाचा दिवा लावावा लागेल आणि तुम्हाला कापूर आणि लवंग लावावी लागेल. जसे मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितले होते त्याच प्रकारे मित्रांनो, तुम्ही लवंग आणि कापूर जाळून त्याला स्पर्श करावा आणि प्रार्थना करावी की हे अंजिराच्या झाडा, हे झाडांच्या राजा, आम्ही तुम्हाला प्रार्थना करतो की भगवान सिंहदेव आणि माता लक्ष्मी स्वतः तुमच्या झाडावर विराजमान आहेत. आम्ही प्रार्थना करतो की आमच्या गरिबीने आणि आमच्या कोणत्याही प्रकारच्या समस्यांनी आम्हाला शाप दिला आहे, आम्हाला शाप दिला आहे, कोणीतरी वाईट नजर टाकली आहे, आमच्या घरात कोणीतरी वाईट नजरेने प्रभावित झाले आहे. हे सर्व दोष दूर करा, त्यांना स्वतःमध्ये आत्मसात करा, त्यांना बाहेर काढा. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही प्रार्थना करावी आणि तुम्हाला अंजिराच्या झाडाला बत्ताशा अर्पण कराव्या लागतात. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.